जय आदिवासी. आमची संस्कृती आमचा अभिमान, आदिवासी समाजाची आहे शान. भगवान ठाकरे, हल्ली मुकाम सावरगाव पठावे दिगर, तालुका बागलाण. मोबाईल नंबर आठ दोन सात पाच एक आठ नऊ सात शून्य सहा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब व लाईक आणि शेअर करा.
आई गेली रे कामाला माया, आई गेली ग कामाला.
आई गेली रे कामाला बाई, आई गेली रे कामाला.
अरे उन्हा बाळ रडीत, उन्हा बाळ रडीत. आई गेली रे पाण्याला माया, आई गेली ग पाण्याला.
आई गेली रे पाण्याला बाई, आई गेली रे पाण्याला.
आई गेली रे पाण्याला माया, आई गेली ग पाण्याला.
आई गेली रे पाण्याला बाई, आई गेली रे पाण्याला.
उन्हा बाळ रडीत, उन्हा बाळ रडीत.
रडीत.
टोपीला पैसा मागित माया, अंगणाला पैसा मागित.
टोपीला पैसा मागित बाई, अंगणाला पैसा मागित.
टोपीला पैसा मागित माया, अंगणाला पैसा मागित.
टोपीला पैसा मागित बाई, अंगणाला पैसा मागित.
अरे सुतार रे बाबा,
रे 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 बाबा,
रे रे बाबा,
रे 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 बाबा.
बिर येईजा,
बिरा येईना,
बिरा येईजा.
बिरा येईना.
पुण्याया बाळाला माय पाळणा गडीजा.
पुण्याया बाळाला बाई पाळणा गडीला.
पुण्याया बाळाला पाळणा गडीजा.
रे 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 बाबा,
रे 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 बाबा,
रे रे बाबा.
तुम्ही बिर येईजा,
बिरा येईना,
तुम्ही बिर येईजा.
बिरा येईना.
पुण्याया बाळाला माय अंगणात पडिलईजा.
पुण्याया
पुण्याया बाळाला अंगणात पडिलईजा.
बाळाला बाई अंगणात टोपी लईना.
कैवरव कळीला,
वारवा कळीला,
कैवरव कळीला.
वारवा कळीला.
कशाना गलबला माय, कशाना गलबला.
कशाना गलबला बाई, कशाना गलबला.
कशाना गलबला माय, कशाना गलबला.
कशाना गलबला बाई, कशाना गलबला.